जाऊ नये याची नोंद घ्या. जनतेला सूचित करण्यात येते, समोर कोणी जाऊ नये. वाघ क्रॉस होत, आपले हत्ती क्रॉस होत आहे.
अरे गुरवाडामध्ये धुमक मरतो तुझा दादा. एवढा असाच मारायला पाय तर पुरा पाडून टाकतो, खतमच करून टाकतो.
गडचिरोलीच्या शहराला लागून काल 28 हत्ती या गडचिरोलीच्या वाकडी आणि मुरजा परिसरामध्ये आलेले आहेत. संपूर्ण गडचिरोलीचे आणि वाकडी मुरजाचे शेतकरी पूर्ण याच्यामध्ये आहेत, धास्तावलेले आहेत. तर माझं विनंती आहे की सरकारला की या हत्ती आलेल्या आहेत त्या हत्तीचा तात्काळ बंदोबस्त करावी, कारण या ठिकाणी आता धान हातात शेतकऱ्यांचा धान येण्याच्या मार्गावर आहे, धानाचं पुरं नासाडी करत आहेत. तर माझी विनंती आहे या 28 हत्तींचा तात्काळ बंदोबस्त करावी, एवढीच विनंती करतो.